अतिशय सुंदर अशी गाडी पळते, छोटा सरदार पळतोय. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद, सुंदर अशी गाडी पाहिली. आकेश शेठ मराडे वडवलीकरांचा छोटा सरदार पाहिला, उर्फ पिकासो पाहिला, बिंजोरच्या गोलाचे मानकरी. मोठ्या सरदारच्या नंतर तोच नाव चालणार आहे बघा. सुंदर असा बैल पालायचा मोठा सरदार आणि तो काही आजाराच्या माध्यमातून आपल्यातून आज निघून गेलेले तो मोठा सरदार आणि त्याच्या पाठोपाठ आता तयार होतो तो पिकासो छोटा सरदार, बिंजोरच्या गोलाचा मानकरी. हा महेश ड्रायव्हर चला खाली चला. निघाला तिकडे आरवंतकरांचा गुरु देखील निघाला पालण्यासाठी. प्राची किरण मोडक आरवंतकरांचा गुरु, बिंजोरची गाडी पायथ्यावर चालली बघा. सुंदर अशी गाडी पालणारे गुरुची गाडी.